महाराष्ट्राला थोर संतांची परंपरा लाभली आहे शेकडो वर्षांपासून महाराष्ट्राला लाभलेली वारीची परंपरा आणि संस्कृती म्हणजे महाराष्ट्राचा अभिमानच आहे हा अभिमान कायम राहावा आणि महाराष्ट्राची संस्कृती विद्यार्थ्यांना कळावी या उद्देशानं सांगलीच्या इस्लामपूरमधील सद्गुरू आश्रमशाळेत आज दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं अगदी बालचऊंपासून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या पर्यंत अनेक जण यामध्ये सहभागी झाले होते मृदुंगांचा गजर विठ्ठल नामाचा जयघोष करत लेझिमची साथ आणि सुरेल आवाजात गायली जाणारी भक्तिगीतं यामुळे संपूर्ण इस्लामपूर शहर आज ज्ञानोबा तुकोबांच्या जल्लोषात भक्तिमय वातावरणात प्राथमिक आश्रमशाळा इस्लामपूर तर प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इस्लामपूरच्या वतीने आज आज हा जो दिंडी सोहळा आयोजित केलेला आहे अतिशय उत्कृष्ट प्रकारे आणि अतिशय उत्साहाने हा सोहळा दिंडी सोहळा आमच्या शाळेमध्ये पार पड पडलेला आहे आणि या निमित्तानं झांजपत लेझिमपत त्याच्यानंतर ग्र वाद्यवृंद आणि मुलांचा रिंग पताका घेऊन रिंगण सोहळा त्याच्याबरोबर घोड्याचं रिंगण मेंढ्यांचं रिंगण अतिशय उत्साहानं पार पडलेलं आहे आज आपल्या शाळेमध्ये जो हा बारीचा सोहळा होता त्यामुळे आणि या सोहळ्यात सगळा बद्धा त्याची शिकवण मिळते त्याचबरोबर जे जग आधुनिक तिकडे चाललेले आहे त्याचबरोबर परंपराची आहे याचा वारसा येतो साहित्य शाळेमध्ये आज तिकडा कार्यक्रम आयोजित केला गेला या कार्यक्रमामुळे आपल्यांना शंगा बंधुबाई शिक्षण तर मिळाले याशिवाय आधुनिकतेबरोबरच पारंपरिक आपल्या ज्या पद्धती आहेत ते वारी कशी असते पन्नास राहणारा वारकरी कसा जातो याची सगळी माहिती यामुळं मुलांना मिळालं आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये भक्तिभाव आदर विद्यालाविषयी असणारी आत्मीयता भक्ती याचं ज्ञान या पोरांना मिळालं मुलांना मिळालं असं मला वाटतं महाराज शिक्षण संस्था सद्गुरु प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा आयोजित आम्ही प्रतिवर्षाप्रमाणे आषाढी एकादशी याचं औचित्य साधून आमच्या विद्यार्थ्यांसाठी बालवा वारीचं नियोजन करत असतो या बालवारीच्या बाल निमित्तानं विद्यार्थ्यांच्या मनात आपल्या संस्कृती परंपरेची जाणीव असावीच पण त्यांच्या मनामध्ये एक ईश्वर ईश्वराबद्दलची भक्तीही असावी आणि हाच उद्देश घेऊन आम्ही या वारीचं नियोजन करत असतो या वारीमध्ये प्रामुख्यानं इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतचे विद्यार्थी सहभागी असतात जवळपास दीड हजार ते पावणे दोन हजार विद्यार्थी आमच्या या वारीत सहभागी होत असतात या वारीमध्ये जसं विद्यार्थ्यांचा सहभाग असतो तसंच उत्स्फूर्तपणे पालकांचाही सहभाग असतो आज इस्लामपूर शहरामध्ये ही वारी जात असताना था अनेक ठिकाणी पालक उत्स्फूर्तपणे त्या वारीचं स्वागत करताना दिसतात काही भक्त मंडळी जी परमेश्वरावर नितांचं श्रद्धा आहे त्यांनी ते लोक या विद्यार्थ्यांमध्येच प्रत्यक्ष परमेश्वर शोधतात आणि खऱ्या अर्थानं ती वारी सार्थकी लागली असं आम्हाला नेहमी वाटतं ही वारी अशीच आम्ही अखंडपणे चालू ठेवू आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास निर्माण करू अशी आमची इच्छा आहे